बंधूंनो, माझ्या माता भगिनी, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर बंधूंनो, मी संतोष देशमुखांच्या घरी ज्यावेळेस घटना झाल्याच्या नंतर गेलो, भेटलो, मी बघितलं एक ही ताई आणि तिचा लहान भाऊ. मला माझी स्वतःची आठवण झाली. सोपं नसतंय. आपल्यासाठी आपण आज न्याय मागण्यासाठी येतोय, त्यांना न्याय मिळावा म्हणतोय, पण आपण स्वतः माणसं आहेत, आपल्याला मुलं आहेत, आपल्याला मुलगी आहे, आपल्याला मुलगा आहे, त्यांच्यासाठी आपण जगत असतो. त्यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपण जगत असतो. त्या मुलीला, त्या मुलाला वडिलाचा आधार असतो. नुसतं वडील आहेत म्हटलं तरी त्याचं 100 हातीचं बळ त्या लेकराच्या अंगात असतं. त्या वडिलाला वाटत असतंय की मी माझ्या मुलाचा सांभाळ करीन, मोठं करीन. ज्या क्षणाला त्यांना अक्षरशः जीव घेणी मारहाण होत होती, ज्यावेळेस त्या माणसाचा जीव जात होता, तेव्हा त्यांच्या मनाला काय वेदना झाल्या असत्या. आला नसेल का विचार, माझ्या लेकराकडे कोण बघेल म्हणून, माझ्या पाठीमागं कोण त्यांचं रक्षण करील, माझ्या पाठीमागं कोण त्यांना शिकवल. आणि मला विचारायचंय की आज आपलं लेकरू नुसतं पायरीहून जर पडलं तर आपलं काळीज चिरतंय. मला सांगा, ह्या दोन लेकरांना त्यांचे वडील आज त्यांच्या सोबत नाहीत आणि ज्या पद्धतीने त्यांची हत्या झाली हे बघितल्याच्या नंतर माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला ह्या गोष्टीचा राग येत आहे का नाही हो? ह्या गोष्टीची चीड येते का नाही? ह्या गोष्टीचा संताप येतो का नाही? आज अशा पद्धतीच्या वृत्तीला, अशा पद्धतीच्या लोकांना मला वाटतंय तातडीनं कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्यांना फाशीपेक्षा दुसरी शिक्षा कुठली असूच शकत नाही. अशी माणसं त्या ठिकाणी ह्या माणसाच्या समाज व्यवस्थेत राहायला, जगायला लायक नाहीत. मला वाटतंय त्यांना तातडीनं त्या ठिकाणी फासावर लटकवण्याचं काम हे सरकारचं आहे. आज संतोष देशमुखांचं सांगायचं की त्यांचे वडील या ठिकाणी आपल्या प्रेस्टीज हॉटेलवर मॅनेजर म्हणून त्यांनी काम बघितलं. बार्शीला हे कुटुंब राहत होतं. त्यांचा आजोळ मसाजोगचा आहे. तिन्ही जिल्ह्याशी त्यांचा संबंध आहे. त्याच्यामुळे तुमची आमची सगळ्याची अधिकची जबाबदारी आहे की जोपर्यंत याच्यातल्या दोषींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही सगळेजण धाराशिवकर मोठ्या ताकदीनं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, हे वचन आम्ही तुम्हाला आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं देतो. आज सोमनाथ सूर्यवंशीचा सुद्धा आपण बघितलं असेल, रामलिंग मुदगड निलंगा तालुक्यात मूळचे रहिवासी आहे ती.
पोट भरण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी परभणीला गेले. जिथं जाईल तिथं दगड फोडायचे, काम करायचं, कष्ट करायचं आणि हे कष्ट केल्याच्या नंतर शिक्षण घ्यायचं. बांधवानो, कायद्याच्या शिक्षणाचं पदव्युत्तर शिक्षण हा मुलगा त्या ठिकाणी घेत होता. साधी एनसीची केस सुद्धा ह्या मुलावर दाखल नाही, सोमनाथ सूर्यवंशीवर. असं असताना परभणीत दंगल होते आणि त्या दंगलीमध्ये आरोपी हुडकण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन केलं जात आहे आणि ह्या निरपराध मुलाला त्या ठिकाणी उचललं जात आहे. ते सांगतंय, माझी परीक्षा आहे उद्या, मला जाऊ द्या, मी परीक्षा झाल्यावर येतो तुमच्याकडं. बांधवानो, त्याला त्या ठिकाणी पोलीस कोठडीत नेलं जात आहे आणि तिथं त्याचा मृत्यू होत आहे, तिथं त्याची हत्या होती. मला वाटतं या आणि ती हत्या झाल्यानंतर अजून एक साधा FIR सुद्धा कुणावर दाखल होत नसेल तर नेमकं न्याय मागायचा कुणाकडं? या दोन घटना आहेत आणि या दोन्ही घटनेत ते जे कोणी दोषी असतील त्यांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमच्या आमची सगळ्यांची जबाबदारी ही फार मोठी आहे. आज न्यायाच्या बाबतीत बोलत असताना अण्णा, माझी विनंती आहे, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की 3 जून 2006ला माझ्या वडिलांची, कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली. आज जवळपास 4, 10, 14 आणि हे 4, 18 वर्ष संपले. 18 वर्ष संपले, अजून अण्णा प्रकरण ट्रायल कोर्टात होतं. अजून ट्रायल कोर्टात आहे. माझी आपल्याला विनंती आहे की खरंच या कुटुंबाला आणि ह्या वृत्तीला जर त्या ठिकाणी धडा शिकवायचा असेल, या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल, तर माझी विनंती आहे अण्णा की फास्ट ट्रॅक कोर्टाकडे हा खटला त्या ठिकाणी चालवला.